सरकारी आधार कार्ड केंद्रावर आधार कार्ड काढण्यासाठी मोठी गर्दी असल्यामुळे शहरातील नागरिक, शालेय विद्यार्थी, पालक, महिला वर्ग खाजगी आधार केंद्राचा सहारा घेतात. नवीन आधार कार्ड काढण्याकरता, आधार कार्ड दुरुस्तीकरता, बायोमेट्रिक अपडेट करण्याकरता तसेच आधार कार्डावरील पत्ता, फोन नंबर अपडेट करण्याकरता नागरिक शहरातील विविध आधार केंद्रांचा सहारा घेतात. मात्र याच खाजगी आधार केंद्राकडून नागरिकांची मोठ्या प्रमाणात लूट होत असल्याचे दिसून येत आहे. खाजगी आधार केंद्र चालक नागरिकांकडून आधार कार्ड अपडेट करण्यासाठी दोनशे ते पाचशे रुपये घेत आहेत. त्यामुळे नागरिकांची आर्थिक लूट होत असून खाजगी केंद्र चालकांवर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. सरकारी योजनांचा लाभ बँका, शाळा, कॉलेज आदी ठिकाणी आधार कार्डची सक्ती केली जात आहे. आधार नसेल तर शासकीय योजनांच्या लाभापासून निराधार राहावे लागते. विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेशासाठी आधारची मागणी केली जाते. तसेच सध्या लाडकी बहीण योजना सुरू असून या लाडकी बहीण योजनेमध्ये सहभागी होण्याकरता देखील महिलांचे आधार कार्ड अपडेट असणे गरजेचे आहे. याचाच फायदा घेऊन खाजगी आधार कार्ड केंद्र आणि नगरपालिकेतील जन्ममृत्यू नोंदणी विभागातील कर्मचारी यांनी गोरखधंदा सुरू केला असल्याचे दिसून येते. वास्तविक पाहता जन्ममृत्यूच्या दाखल्यामध्ये बदल करण्याकरता नाममात्र फी राज्य शासनाने जाहीर केली आहे. मात्र अशा पद्धतीने नगरपालिका प्रशासनातील जन्ममृत्यू विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या मिलीभगतीतून आधार केंद्र चालक नागरिकांची लूट करत आहेत. सध्या राज्यातील सर्वात चर्चेत असलेली लाडकी बहीण योजना राज्य शासनाकडून दिल्या जाणाऱ्या विविध योजनांच्या लाभासाठी आधार नंबरची सक्ती केली जाते. अनेकांचे मोबाईल नंबर, पत्ते तसेच लग्नानंतर महिलांचे नाव देखील बदलते. अशा विविध कारणांसाठी आधार कार्ड अपडेट नसल्यास नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही. यावेळी खाजगी आधार केंद्राकडून नागरिकांची मोठ्या प्रमाणात लूट केली जात असून आधार काढण्याकरता केंद्र शासनाने आणि जिल्हा प्रशासनाने जी फी आकारली आहे त्या फीच्या व्यतिरिक्त मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर रक्कम घेतली जात आहे.